नमस्कार, मी गायत्री आणि तुम्ही ऐकत आहात the purple chapter. आज आपण अशा विचारांची वाट चालत आहोत जिथे मन भरलेलं असतं आशेने, उमेदने आणि आनंदाने. कधीकधी मन निराश असतं, पण एका सकारात्मक विचाराने सगळं चित्र बदलू शकतं. चला सुरुवात करूया सकारात्मकतेच्या या सुंदर प्रवासाला. अनेकांचा आत्मविश्वास डळमळीत व्हायचं स्वसंवाद हेच कारण असतं. स्वतःच्या मनाशी त्यांनी वापरलेले नकारात्मक शब्द, नकारात्मक स्वसंवाद यामुळेच त्यांचा आत्मविश्वास डळमळीत होतो. अशा वेळेस आतमध्ये नकारात्मक विचार येऊ द्यायचे नसतील तर काय करायला हवं? एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही नवीन गोष्ट केव्हा भरू शकता? जेव्हा ते भांडं रिकामं असतं तेव्हा. जर त्या भांड्यामध्ये अगोदरच काही भरलेलं असेल तर नवीन गोष्ट आत येऊ शकत नाही. एखाद्या पाण्याच्या जगामध्ये आधीच पाणी असेल तर तुम्ही वरून नवीन पाणी ओतलं तर ते वाहून जाईल, आतमध्ये जाणार नाही, गेलं तरी अतिशय कमी प्रमाणात. तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार केव्हा जातात? जेव्हा नकारात्मक विचारांना तुम्ही जागा करून देता तेव्हा. अशा नकारात्मक विचारांना तुमच्या आत जागा करून द्यायची नसेल तर तुम्ही काय कराल? सर्वप्रथम आपल्याला हे माहिती हवं की आपल्याला काय कार्य करायचं आहे, हे कार्य करण्यामागे माझं मूळ उद्दिष्ट काय आहे. ज्यावेळेस तुम्हाला तुमचं उद्दिष्ट माहिती असतं त्यावेळेला आपोआप तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये आत्मविश्वास जाणवतो. मला हे उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे या विचारांनी तुम्ही जाता तेव्हा ते उद्दिष्ट पूर्ण होईल या प्रकारचे विचार तुमच्या मनात भरायला लागतात. यानेच तुमचं मन भरलं जातं. अनेकांचा आत्मविश्वास डळमळीत व्हायचं मुख्य कारण म्हणजे त्यांना नक्की काय साध्य करायचं आहे हेच माहिती नसतं. तिथे जाण्यामागे उद्दिष्ट काय आहे हेच माहिती नसतं. कार्य करताना, ध्येय पूर्ण करताना, ध्येयपूर्तीची पावलं टाकताना जेव्हा तुमच्या मनात तुम्हाला काय उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे, काय ध्येय पूर्ण करायचं आहे याचे विचार चालू असतात तेव्हा नकारात्मक विचारांना जागाच मिळत नाही. नकारात्मक विचार जवळ येऊ शकत नाहीत. तरीसुद्धा तुमच्या मनात नकारात्मक विचार यायला लागले तर त्याऐवजी स्वतः आधीच तयार केलेले सकारात्मक संवाद स्वतःशी म्हणा. सकारात्मक वाक्य स्वतःशी उच्चारा. अशी वाक्य ज्याने तुम्हाला सकारात्मक शक्ती मिळेल, मग ती कुठल्याही भाषेतील असतील, कुणीही सांगितलेली असतील.
जेव्हा तुम्ही एखादं वाक्य वाचता, जसे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य उच्चारून तुम्हाला शक्ती मिळत असेल तर त्याचा वापर मंत्रासारखा करा. एक वाक्य ज्याने मला खूप मोटिवेट केलं होतं ते वाक्य इंग्रजीमध्ये होतं, Day by day in every way I am getting better and better. मराठीत म्हणू, प्रत्येक दिवशी, दर दिवशी, प्रत्येक दिशेने मला चांगलं आणि चांगलंच मिळतंय, किंवा मी ज्या कामाला हात लावतो त्यात मी यशस्वी होतोच. मी नेहमी सकारात्मक संवाद साधतो. माझ्या आयुष्यात मला सर्वांकडून नेहमी मदतच मिळते. अशी अनेक वाक्य जी तुम्हाला सकारात्मक करून जातात, अशी अनेक वाक्य जी तुमच्या मनातील व्हायब्रेशन, तरंग सकारात्मक करतात, अशी वाक्य उच्चारा. अशा वाक्यामुळे तुमच्या मनात एक सकारात्मकता तयार होईल आणि त्याच सकारात्मकतेमुळे तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या देहबोलीवर, तुमच्या शब्दांमध्ये आपोआप तुम्हाला आत्मविश्वास जाणवेल. अशी वाक्य आयत्या वेळी आठवत नसतील तर एका वहीमध्ये, एका कागदावर लिहून ठेवा. अशा ठिकाणी लिहून ठेवा जिथे तुम्ही बसता, तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या अभ्यासाच्या ठिकाणी, टेबलसमोर अशी वाक्य लिहून ठेवा. अशा संवादाने जेव्हा तुमचं मन भरून जातं तेव्हा तुमच्या मनातूनही असेच व्हायब्रेशन, तरंग आजूबाजूला जायला लागतात. तुमची देहबोली आपोआप सकारात्मक बनते. आपोआप तुमच्यात आत्मविश्वास येतो. एखाद्या प्रसंगात काम करताना तुम्हाला अपयश आलंच तर त्या अपयशापासून पळून जाऊ नका. कित्येक वेळेला सुरुवातीला अपयशच कामाचं असतं. त्या अपयशाकडे तुम्ही कसं बघता त्यावर अवलंबून आहे. दृष्टिकोन. एक जण डोंगर चढत होता. 2-4 पावलं वर चढला आणि तो घसरला. 3-4 वेळा असं झालं. खाली बघणारे सगळे हसत होते. हाही हसायला लागला. सगळे म्हणाले, अरे तू पडलास, मग हसतोस काय? हा म्हणाला, मी यासाठी हसतोय की जमिनीपासून मी 4 फूटच वर गेलो होतो, तेवढ्यात घसरलो म्हणून बरं झालं. 50 फूट वर जाऊन घसरलो असतो तर माझं काय झालं असतं? स्वतःला मी सांगितलं की आत्ताच काय घसरायचं आहे ते घसरून घे, याने माझी पुढची पावलं चांगली होतील. हे ऐकून ऐकणाऱ्यांनी टाळ्या वाजवल्या. आजपासून कधीही खाली पडलात, एखाद्या प्रसंगात अपयश आलं, एखाद्या ठिकाणी कुणाकडून ऐकून घ्यावं लागलं, एखाद्या ठिकाणी मनाविरुद्ध गोष्टी घडल्या तर नाराज होऊन निघून जाऊ नका. अशा वेळेस स्वतःला सांगा, अपयश आलंय, मग थांबायचं आहे. ज्या अर्थी अपयश आलंय, ज्या अर्थी कमीपणा आलाय, त्या अर्थी इथे मला एक किल्ली मिळणार आहे. त्याच्यामुळे पुढचे अनेक दरवाजे उघडणार आहेत. तो अनुभव तुम्हाला खूप कामी येणार आहे. त्यातून मी काय शिकलो हे जेव्हा तुम्ही समजून घेता त्यावेळेला ते अपयश तुम्हाला खूप मोठं यश देऊन जातं.
अपयशातून मिळालेलं सर्वात मोठं यश कुठलं असेल तर त्यातून तुम्ही काय शिकला हे तुम्हाला समजलं. त्यासाठी त्यावर मनन होणं आवश्यक आहे. काही लोकांना मनन करण्याची सवय लागलेली असते. काही लोक रात्री झोपताना अंथरुणात पडल्यावर विचार करतात, आज दिवसभरात मी काय काय शिकलो. आणि खूप वेळेस तुम्हाला मिळालेलं अपयश जे शिकवून जातं ते कुठल्याही क्लासमध्ये कुणीही शिकवू शकत नाही. एखाद्याने केलेला अपमान खूप जणांना त्रास देऊन जातो. हा त्रास सहन करणं आवश्यक आहे. यावर मनन करणं आवश्यक आहे. हा अपमानच तुम्हाला कुठल्या कुठे घेऊन जातो. ज्यावेळेस तुम्ही ही कला प्राप्त करता तेव्हा नक्की समजा आता तुम्हाला कुठलंही अपयश अडवू शकत नाही. उलट आजूबाजूचं अपयश तुम्हाला अनेक पट पुढे घेऊन जातं. या जगात असं कुणीच नाही की ज्याला अपयश मिळालं नाही. अनेकांना अपयश मिळतं, पण यशस्वी लोक अपयशाचाही वापर करून घेतात, अपयशाचाही फायदा करून घेतात. त्याचा उपयोग एखाद्या मोठ्या कामासाठी करून घेतात. खाली पडणं हे चुकीचं कधीच नाही, पण खाली पडल्यावर तुम्ही परत किती मोठी झेप घेता हे त्यावर अवलंबून आहे की तुम्ही त्या अपयशाचा वापर कसा करून घेतलात. स्विमिंग टँकमध्ये तुम्ही पोहायला जाता तेव्हा बाजूला एक स्प्रिंग बोर्ड असतो. त्या स्प्रिंग बोर्डवर तुम्ही स्वतः खाली जाता. तुम्ही जितकं खाली दाबाल तितकं स्प्रिंग बोर्ड तुम्हाला उंच फेकतो आणि त्याचा तुम्हाला पाण्यात जाण्यासाठी उपयोग होतो. अपयश आल्यानंतर, एखादी घटना मनाविरुद्ध घडल्यानंतर आत्मविश्वास जाऊ देऊ नका. उलट अशा वेळेला तुम्ही खाली जात असाल तर स्वतःला खाली जाऊ द्या. त्या अपयशाचा स्प्रिंगसारखा वापर करा. इतकी मोठी झेप घ्या, इतकी मोठी झेप घ्या की कित्येक फूट पुढे गेलेले तुम्ही स्वतःला बघाल. जितकं तुम्ही स्प्रिंगला मागे दाबाल, अपयशाला समजून घ्याल, तितकी तुमची झेप मोठी होते. स्वतःच्या आयुष्यात कधी निराशा आली, डिप्रेशन आलं, कुणी अपमानास्पद शब्द वापरले, तुमच्या मनाविरुद्ध गोष्टी घडल्या, यश मिळालं नाही, ठरवलेलं ध्येय साध्य झालं नाही, तर तिथून पळून जाऊ नका. याचा वापर स्प्रिंगसारखा करायचा आहे हे लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही याचा वापर स्प्रिंगसारखा करता त्यावेळेस हेच अपयश पुढच्या प्रसंगात तुम्हाला कित्येक पट पुढे घेऊन जातं. यासाठी स्विमिंग टँकवरील एक उदाहरण अतिशय बोलकं आहे. 8 वर्षाच्या मुलाला पोहायला शिकायचं होतं, म्हणून त्याच्या वडिलांनी जलतरणाच्या क्लासमध्ये त्याचं नाव नोंदवून दिलं. सुरुवातीला 3 दिवस हा मुलगा घाबरून पाण्यात रडायचा. शिकवणाऱ्या ट्रेनरने त्या मुलाच्या वडिलांना बोलावून त्यांना सांगितलं, हा मुलगा पोहणं शक्यच नाही. आमच्याकडील मुली यापेक्षा धीट आहेत, त्या रडत नाही. हा मात्र पाणी बघितलं की भोकाड पसरतो. हा पोहायला शिकणं शक्यच नाही, याला परत घेऊन जा. वडील खूप दुःखी कष्टी झाले. त्यांच्या चेहऱ्यावरील निराशा लपत नव्हती. माझ्या मुलाने आंतरराष्ट्रीय स्विमर बनावं अशी माझी इच्छा होती, असं त्या ट्रेनरसमोर पुटपुटत मुलाला घेऊन गेले.
वडिलांचा झालेला अपमान त्या मुलाला इतका लागला की दुसऱ्या दिवशी हा स्वतःहून पोहायला गेला. 2 महिन्यात त्याच्या वयोगटातील स्पर्धेमध्ये त्याने त्याच जलतरण तलावावर पहिला नंबर पटकावला. स्वतःच्या आईला तो म्हणाला, फक्त बाबांच्या चेहऱ्यावरील निराशा बघून मला माझा राग आला होता, तोच मी या स्पर्धेत दाखवून दिला. या अर्थाने अपमानाचा, अपयशाचा वापर या मुलाने स्प्रिंगबोर्डसारखा केला. अनेकांच्या आयुष्यात अपमान होतात, अपयश येते, मात्र खरे स्वाभिमानीच त्याचा वापर स्प्रिंगबोर्डसारखा करून स्वतःचे जीवन सन्मानपूर्वक जगतात. मन जर सकारात्मक असेल तर संकटही शिकवण देतात. मन जर आनंदी असेल तर आपोआप मार्ग सापडतात. म्हणूनच विचार निवडा, शब्द सांभाळा आणि मनात कायम उजळता ठेवा. पुन्हा भेटूच the purple चॅप्टरमध्ये आत्मविश्वासाच्या आणि प्रेरणादायी वाटेवर.